दादा, मसाजसाठी तुमच्याकडे काय आयटम आहे?
आहे ना, हे बघा, हे आपल्याकडे एक मशीन आहे याच्यामध्ये याच्यामध्ये चार अटॅचमेंट येतात.
हां,
हे टोटली पूर्ण बॉडीसाठी चालणार, इथून तर इथपर्यंत. हे बघा, इथं फक्त असं प्रेस करायचं तुम्हाला. हे हाताला, पायाला, कमरेला, मानेला, गुडघ्याला, जॉईंट, बॅक पेन, शोल्डर सगळ्यांसाठी चालणार.
ओके.
ह्याच्यामध्ये चार अटॅचमेंट येतात. तुम्ही अशी बॅक दाखवा. हे जे आपले पॉईंट्स असतात आपले, ह्या पॉईंटमध्ये पण तुम्ही दाबून यूज करू शकता याला. त्यामुळे पूर्ण रिलॅक्स होणार तुम्हाला. कमरेचा, पाठीचा, मानेचा वगैरे त्रास वगैरे जर असेल तो सुद्धा तुमचा कमी होता याच्यामध्ये. टोटली पूर्ण बॉडीचं मसाज केलं जातं. जसं मानेचा सायनसचा प्रॉब्लेम वगैरे असेल, मानेचा त्रास वगैरे असेल, फक्त असं तुम्हाला प्रेस करायचं त्याच्यामध्ये, ॲटोमॅटिकली पूर्ण बॉडीचा मसाज होता. प्लस तुम्हाला कमरेसाठी स्वतःच तुम्ही याला अशा प्रकारे वापरू शकता त्याला. जसं पायांचे तळवे, टाचा, पोटऱ्या वगैरे जास्त दुखतात तर आपल्या खुर्चीवरती बसून सुद्धा तुम्ही डायरेक्टली करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही बघा, पायांची पोटऱ्यांची वगैरे अशा प्रकारे तुम्ही मसाज करू शकता. तळव्यांसाठी यूज करायचं तळव्यांसाठी अशा प्रकारे तुम्ही डायरेक्टली यूज करू शकता. हे ऑल इन वन पूर्ण बॉडीचा मसाज करू शकता हिच्यामध्ये.
काय
हे पूर्ण बॉडीसाठी तुम्ही वापरू शकता.
काय प्राईज आहे याची?
याची प्राईज आहे तुम्हाला आता पंधरा ऑगस्टच्यामुळं सोळाशे पन्नास रुपयाला मी हे देतो तुम्हाला.
अच्छा, आणि काय चार्जिंग आहे की सेलवर आहे?
हां, याचे हे आहे चार्जिंगमध्ये. तुम्हाला असं डायरेक्टली असं तुम्हाला कॉर्ड येतो, त्याच्यामध्ये चार्जिंग करायचं आहे.
हां,
मोबाईलच्या याला अडॅप्ट करून तुम्ही यूज करू शकता. हे चार्जिंगमध्ये ते एक व्हाईट कलरचा लाईट लागतो, तो ॲटोमॅटिकली फुल होतो. फुल झाल्यानंतर आपल्याला कळतं का चार्जिंग वापरायचं.
फुल होतं.
दहा ते पंधरा मिनटं याला चार्जिंग करायचं तुम्हाला आणि दहा ते पंधरा मिनटात बॉडीवरती तुम्ही वापरू शकता त्याला. ऑल इन वन पूर्ण बॉडीचं ते मसाज करू शकता त्याच्यामध्ये
अच्छा, म्हणजे दहा ते पंधरा मिनटं चार्जिंग करून दहा ते पंधरा मिनटं वापरू शकतो.
वापरायचं त्याला.
ओके.
पूर्ण पूर्ण बॉडीचं मसाज होणार त्याच्यामध्ये. प्लस याच्यामध्ये आणखी तुम्हाला एक थ्री डी मसाजर म्हणून आहे. हे पूर्ण स्किनवरती, पूर्ण स्किन वगैरे असतात ना, असे डायरेक्टली ओढल्या जातात त्याच्यामध्ये.
हं. अच्छा, हां
हां, एक एक नस वगैरे असतात, शिर वगैरे असतात, ते पूर्ण मोकळी गेलात. जसं मानेच्या शिरा वगैरे लागलेल्या असतात, अशा प्रकारे तुम्ही डायरेक्टली वापरू शकतात.
हां हां.
मानेच्या शिरा वगैरे सुद्धा तुमच्या क्लीन होतात त्याच्यामध्ये. पूर्ण हातांसाठी अशा प्रकारे डायरेक्टली वापरू शकता. हाताला, पायाला, कमरेला या त्यासाठी पण वापरू शकता त्याच्यामध्ये.
याची काय प्राईज आहे मग?
हे तुम्हाला मिळेल दोनशे रुपयाला.
दोनशे रुपये. अच्छा, ठीक आहे.
हां,
त्याच्यामध्ये छोटा हा सुद्धा प्रकार काय?
याच्यामध्ये हां, हे जॉयलाईनसाठी वापरतात, चेहऱ्यांसाठी, ॲब्रोसाठी वापरणार, नोजला वापरणार, जॉयलाईनसाठी अशा प्रकारे डायरेक्ट वापरू शकतात, ॲब्रोसाठी अशा प्रकारे आणि नोजसाठी अशा प्रकारे.
आयब्रोसाठी. अच्छा, म्हणजे फेससाठी म्हणजे.
पूर्ण पार्लरमध्ये पण वापरू शकतात. फेससाठी हे टोटल फेशियल मसाजर वापरतात याच्यामध्ये. याच्यामध्ये एक हेड मसाजर पण आहे आपल्याकडे.
अच्छा.
इकडनं टोटली पूर्ण बॉडीचं, पूर्ण डोक्यांचं तुम्ही मसाज वगैरे करू शकता याच्यामध्ये टोटली अशा प्रकारे.
हं.
हे पण चार्जिंग वाईज आहे, त्याला पण चार्जिंग करायचं आणि यूज करायचं तुम्हाला असं डायरेक्टली.
खूप छान. हां,
टोटली पूर्ण डोक्यांचा मसाज होणार याच्यामध्ये.
खूप छान आहे.
हां, याची पण प्राईस तेराशे रुपयालाही तुम्हाला मिळेल.
हे पण चार्जिंगचंच आहे.
हो, चार्जिंगमध्येच. प्लस याच्यामध्ये नवीन एक तिच्यामध्ये एक वाफेचं भांडंसुद्धा आलेलं आहे.
वाफ.
हां, जसं इकडनं ओपन करायचं आहे आपल्याला,
हां.
हे बघा, इकडनं असं ओपन केलं, हिच्यामध्ये औषध वगैरे टाकू शकतात, लिक्विड टाकू शकतात किंवा पाणी वगैरे टाकू शकतात.
हं.
जसं लहान मुलांना सर्दी, खोकला, कफ वगैरे होतात, त्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकतात.
असं डायरेक्टली अटॅच करायचं आहे. इकडनं डायरेक्ट इन्स्टंट वाफ चालू येणार.
डायरेक्ट वा.
असा लहान लोक मोठ्यांसाठी दमा वगैरे होत असेल तर दमाचे औषध वगैरे टाकून डायरेक्ट दमासाठी वापरू शकतात. लहान मुलांना खोकल्यांचा वापरू शकतात, सर्दीसाठी वापरू शकतात, चेहरा फेशियलला सुद्धा वापरू शकतात. याच्यामध्ये पण आणखी तुम्हाला तीन अटॅचमेंट्स पण आहेत. अशा प्रकारे तुम्हाला तीन अटॅचमेंट्स येतात त्याच्यामध्ये. हे बघा, हे पण तुम्हाला हां हां मिनी हां मिनी निपरायझर आहे ते.
म्हणजे छोट मिनी मिनी हे काय नेब्युलायझर
अशामध्ये तुम्हाला
अच्छा, डायरेक्ट फेसला अटॅच करू शकतो.
हां डायरेक्ट फेसला तुम्ही अटॅच करू शकता. इकडनं हे अटॅच निघणार.
हां
हे बघा, हे डायरेक्टली तुम्ही फेसला पण तुम्ही डायरेक्ट लहान मुलांसाठी पण वापरू शकतात आणि मोठ्यांसाठी पण वापरू शकता अशा प्रकारे.
हां, खूप सुंदर आहे.
हां, हे इन्स्टंटवाला आहे त्याच्यामध्ये.
आणि ह्याची काय प्राइस आहे?
हे साडेपाचशे रुपयाला येईल तुम्हाला.
खूप सुंदर आहे. मिनी कुठेही घेऊन जाऊ शकतो.
हां, कुठे पण घेऊन जाऊ शकता तुम्ही त्याला. आणि दुसरी इकडे पूर्ण टोटली ॲक्युप्रेशर्समध्ये मिळेल तुम्हाला. टोटल पूर्ण बॉडीचा मसाज वगैरे ॲक्युप्रेशर्समध्ये होईल त्याच्यामध्ये.
आहे.
याला बटरफ्लाय मसाजर बोलतात.
हां
याला जर मानेचा त्रास वगैरे जास्त असेल, त्यांना कमरेचा त्रास जास्त होत असेल तर याला काय करायचं तुम्हाला, फक्त इकडनं ओपन करायचं आहे, इकडनं हे काढायचं आहे तुम्हाला. हात दाखवा, हे बघा, मानेचा त्रास वगैरे असेल तर इकडनं मानेचा कमरेचा त्रास वगैरे असेल त्यासाठी तुम्ही वापरू शकता त्याला. आणि माझा नंबर आहे nine five seven nine five one nine seven double two.
हां, काय कार्ड वगैरे आहे?
हां, आहे.
हां,
तुम्ही ऑनलाईन.
हो, ऑनलाईनला पण आम्ही हे सेल करतो आणि असं पण तो आमचं एक्झिबिशनमध्ये पण आम्ही कंटिन्यू सेल करतो त्याच्यामध्ये. हां, ऑनलाईनपेक्षा आम्ही एक्झिबिशनमध्ये जास्त असतो त्याच्यामध्ये.
एक्झिबिशन म्हणजे असंच हा तुमचं कार्ड आहे.
हां, एक्झिबिशनमध्ये. हा एक वापर हा एक.